विदर्भासह मराठवाड्यात पुढील 48 तासात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेस्टर्न डिस्टर्बच्या प्रभावामुळे देशातील हवामानात सातत्याने बदल होत आहेत. तापमानाचा पारा वाढल्याने थंडी गायब झाली असून डोंगराळ भागात बर्फवृष्टी होत आहे. मैदानी भागात ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने काही भागात अवकाळी पावसाने थैमान घातलं आहे. याच दरम्यान पुढील 48 तासात महाराष्ट्रासह अनेक राज्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होईल, असा अंदाज हवामान खात्याने वर्तविला आहे. भारतातील हवामान विभागाने जारी केलेल्या अंदाजानुसार 25 व 26 फेब्रुवारी या कालावधीत विदर्भातील अकोला आणि बुलढाणा हे दोन्ही जिल्हे वगळता सर्वच जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. विदर्भासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना देखील पावसाचा इशारा देण्यात आला असून मुंबई तसेच पुण्यात कोरडं हवामान राहणार आहे. राज्यात कोकण वगळता काही भागात तुरळक पावसाची हजेरी पाहायला मिळू शकते, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. शेतकऱ्यांनी पिकाची काळजी घ्यावी, असाही सल्ला देण्यात आला आहे.